नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita_Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व आंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी आंगणवाडी सेविका भगिनींनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आपल्या विविध मागण्यासाठी आपल्याला बऱ्याच राजकीय पक्षाचं पाठबळ मिळालेलं आहे, पाठिंबा मिळालेला आहे. आंगणवाडी सेविका मदतनीस यांचं कार्य काही सर्वसाधारण नाही, यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. अशाच प्रकारे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवार यांनी आंगणवाडी सेविका मदतनीस यांच्याविषयी काढलेले गौरव उद्गार मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मला हे कळत नाही की तुम्हाला डावोसला जायला 50-60 लोकांची फौज घेऊन जायला पैसे आहेत आणि बिचाऱ्या अंगणवाडीच्या मानधनासाठी तुमच्याकडे पैसे नाही. कंत्राट डबल फुगवून त्यांची किमती वाढवून ते लुटण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत आणि बिना टेंडरनी काम देण्यासाठी कंत्राटदारांना तुमच्याकडे पैसे आहेत. मग या अंगणवाडी सेविका ज्या बिचाऱ्या कोरोना काळातही प्रचंड त्यांनी जीवावर उदारून काम केलं आणि लोकांची सेवा केली, घराघरात त्या पोहोचल्या, औषधी वाटपाचं काम त्यांनी केलं आशा वर्कर आणि अंगणवाडीने. त्यांच्या मानधनात आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सरकारला जर स्वारस्य नसेल आणि ते फोडाफोडीचं राजकारण करत असेल तर एक अंगणवाडी सेविका गावातील 100 मतं फिरवू शकते, ही ताकद त्या अंगणवाडी सेविकेमध्ये आहे, कारण ती सेवाभावी काम करते. अशा वेळेस त्याचा परिणाम या सरकारला भोगावा लागेल.
अशा प्रकारे सर्वजण आपल्या कार्याची स्तुती करत आहेत. कोणत्याही गोष्टीची किंमत ही त्याच्या कार्यावरून सिद्ध केली जाते. त्याचं कार्य अनन्यसाधारण असलं पाहिजे. चप्पल जरी 500 रुपयाला असली तरी ती पायात घातली जाते आणि टिकली जरी 1 रुपयाला येत असली तर ती डोक्यावर सजवली जाते. त्याचप्रमाणे आंगणवाडी सेविका मदतनीचं कार्य हे अनन्यसाधारण आहे. ती देशाची भावी पिढी घडवत असतात, देशाचा पाया आहे. जेव्हा पाया भरला जातो, पायाचा दगड हा ओबडधोबड असतो, परंतु बिल्डिंगला जेव्हा तडा जातो तेव्हा पाया कच्चा भरला गेला असं सांगतात. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये बालकांचे शिक्षणाचे नुकसान झालेले आहे. एक वर्ष जरी शिक्षणाचे बुडाले तरी एका पिढीचे नुकसान होतं म्हणतात. आता 2 महिने व्हायलेत संप चालू आहे आणि पूर्वप्राथमिक शिक्षण मुलांचे बंद असल्यामुळे देशाच्या भावी पिढीचं कुपोषणाचं, पूर्वप्राथमिक शिक्षणाचं खूप मोठं नुकसान होत आहे. गेल्या वर्षी फेब्रुवारी 2023मध्ये आपण संप केला होता, तेव्हा आपल्याला राज्याने 1,500 वाढ केली आणि एप्रिलपासून लगेच लागू केली. आपण दिल्लीला मोर्चा नेला, परंतु केंद्राने आपल्याला वाढ केलेली नाही. त्यामुळे केंद्राकडे आता आपण पाठपुरावा करायला पाहिजे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून इथेच थांबूया. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.